Beed citizen live update. Beed तालुक्यातील लिंबागणेश इथं देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवार रोजी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली आहे. आंबेडकरांच्या ऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म स्वर्गात जागा मिळाली असती, अशा प्रकारे असंविधानिक वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला असून त्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायांच्या भावना दुखावले. याचा निषेध करण्यासाठी आज दिनांक 19 रोजी गुरुवारी लिंबागणेश येथील आंबेडकर समर्थकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा हातात घेऊन गावातून फेरी काढत अमित शहा माफी मागा, अमित शहा राजीनामा द्या, देश संविधान से चलेगा, एकच साहेब बाबासाहेब अशा घोषणा दिल्या. पाहुयात काय म्हणाले आंदोलक.
काल राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांनी जे विधान केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आजकालची फॅशन झाली आहे, मात्र संपूर्ण विश्वाला घटना देणारे आणि ज्याप्रमाणे देश संविधानावर चालतो त्या ठिकाणी जेव्हा अमित शहा म्हणतात की जर बाबासाहेबांचं सारखं नाव घेण्याऐवजी तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गामध्ये जागा मिळते. एकंदरीतच घटनात्मकपदी बसलेल्या माणसानं या प्रकारचं विधान करणं म्हणजे समस्त बाबासाहेबांच्या अपमान असल्यामुळं समस्त आम्ही अनुयायी जे बाबासाहेबांचे समर्थक.
भारत देशाचे गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री, ज्यांनी बाबासाहेबांच्या विषयी काल दिल्लीमध्ये अमित शहा जे गृहमंत्री भारत देशात असताना त्यांनी बाबासाहेबांविषयी अपमानास्पद वक्तव्य केलं, ज्या सर्वप्रथम मी त्याचा आम्ही हे करतो, निषेध करतो. आणि असल्या गृहमंत्र्यांनी ज्यांनी बाबासाहेबांनी आज देशाची घटना दिली, आज सामान्य माणूस जगू शकतो आणि त्याच बाबासाहेबांच्या संविधानावर घालवण्याचं काम हा तडीपार गृहमंत्री करतो, त्याचा मी निषेध करतो. आणि ह्या माणसाला या पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्यांनी मोदी साहेबांनी त्याचा राजीनामा द्यावा.
लिंबागणेश इथं झालेल्या
काल राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांनी जे विधान केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आजकालची फॅशन झाली आहे, मात्र संपूर्ण विश्वाला घटना देणारे आणि ज्याप्रमाणे देश संविधानावर चालतो त्या ठिकाणी जेव्हा अमित शहा म्हणतात की जर बाबासाहेबांचं सारखं नाव घेण्याऐवजी तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गामध्ये जागा मिळते. एकंदरीतच घटनात्मकपदी बसलेल्या माणसानं या प्रकारचं विधान करणं म्हणजे समस्त बाबासाहेबांच्या अपमान असल्यामुळं समस्त आम्ही अनुयायी जे बाबासाहेबांचे समर्थक.
अमोल वक्ते, स्वप्नील वक्ते, राज निर्मळ,
भारत देशाचे गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री, ज्यांनी बाबासाहेबांच्या विषयी काल दिल्लीमध्ये अमित शहा जे गृहमंत्री भारत देशात असताना त्यांनी बाबासाहेबांविषयी अपमानास्पद वक्तव्य केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.